श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. हे अरूपा अव्यया पूर्ण ब्रह्मा पंढरी राया, सज्जनांच्या विसाविया मजला परते लोटू नको. देवा हा दास गणू नको परक्याचा आता म्हणू, माझ्या पातकांचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करेन झाले पुण्य हे ठाऊके मज लागून, फार काळ तुला वदन दावण्या मी योग्य नसे. ऐसी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी, ओहोळास गोदावरी पोटी आपुल्या घेतसे. तैसे तुवा करावे दुःख अवघे निवारावे, पातकाला न उरू द्यावे माझ्या ठाई यत्किंचित. तू आणिल्या मनात अवघेच काही घडून येत, रंकाचाही राव होत तुझा लाभता वशिला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीसी, जाऊन उतरले सदनासी आत्माराम भिकाजीच्या. हा आत्माराम भिकाजी सुत उमरावतीचा असे प्रांत, मोठा अधिकार हातात होता त्याच्या विबुध हो. कायस्थ प्रभू याची जात, हा संतांचा प्रेमी अमित, सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थाश्रमी वर्ततसे. त्याच्या घरी समर्थ गेले, ते त्याने सांग पूजिले, मंगल स्नान घातले उष्णोदकाने गजानना. उटणी नाना प्रकारची अंगा लाविली साची, वृत्ती आनंदली त्याची संत सहवासे ते दवा. करवती काठी उमरेडचा धोतर जोडा नेसविलासाचा, भाली केशरी गंधाचा भव्य तिलक लावलासे. कंठामाजी पुष्पहार नैवेद्याचे नाना प्रकार, दक्षिणेसी शंभर रुपये त्याने ठेविले. धूपदीपारती झाली, पुष्पांजली समर्पिली, दर्शनालागी दाटी झाली उमरावतीच्या लोकांची. प्रत्येका ऐसे वाटावे समर्थ आपुल्या घरी न्यावे, यथा सांग सांगावे पूजन त्यांचे येणे रीती. इच्छा बहुता झाली परी थोडक्यांची मनीषा पुरली, सदनी पाऊले लागण्या भली पुण्य पाहिजे बलवत्तर. ते ज्यांच्या पाशी होते समर्थ गेले तेथे तेथे, काकी साधू अवघे कळते अंतर्ज्ञाने करून. गणेश श्रीकृष्ण खापर्डे उमरावतीचे गृहस्थ बडे, वकिलीत ज्यांच्या पुढे ढीग रुपयांचे पडती की. दादासाहेब यांप्रत म्हणत होते वराडात, हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी. त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्याच्या घरी. तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो. गणेशाप्पा म्हणून होता लिंगायतवाणी चंद्राबाई कामिनी त्याची परमभाविक असे. ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला कसेही करून घराला पहा विनंती करून. आपुले निष्पाप असल्या मन त्याच्या आगमने करून होईल आपुले पवित्र सदन भाविकांचा देव असे. गणेशाप्पा म्हणे तिला वेड लागले आहे तुला हा सदनी साधू न्यावयाला वशिला पाहिजे बलवत्तर. पहा खापर्ड्या लागुनी हा साधू न्यावया सदनी श्रम पडले ते आण ध्यानी उगा हट्ट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाथा हे न पटे माझ्या चित्ता सांगे माझी मनोदेवता सदनी साधू येतील हो. तुम्ही करा हो त्यांना अनुसती सदनी येण्यास विनंती गरीबावरी असते प्रीती संतांची ती विशेष. परिअप्पा बोलेना छाती त्याची होईना बोलवावयासी निज सदना श्री गजानन साधू ते. महाराज वदले अखेर गणेश आप्पाचा धरून कर तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला. तुझ्या सदनी वाटते यावे काही वेळ बैसावे अरे चित्ती असेल ते बोलावे भीड न धरता कवणाची. ऐसे महाराज बोलता गणेशाप्पाची अचित्ता हर्ष झाला तत्वता तो न शब्द बोलवे. समर्थासी नेऊन सदनी पूजा केली उभयतांनी आपुला संसार त्यांचे चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा अमित झाल्या उमरावतीत त्या प्रत्येक पूजे प्रत एक गृहस्थ हजर असे. तो आत्माराम भिकाजीचा नात्याने हा होता साचा राहणार मुंबई शहरीचा तारमास्तर असे की. तो रजा घेऊन भला उमरावतीस होता आला भेटण्या आपुल्या मामाला बाळाभाऊ नामजाचे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान म्हणे ऐशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये. प्रपंचावघा शाश्वत त्यात कशाला गोऊ चित्त केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला. काही असो आज पुन मी न सोडी त्यांचे चरण अमृताला टाकून विष प्याया कोणी जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर भला होता बुध हो राहिला दुसरे न काही कारण. असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी मळ्यासी न जाता जाणी आले मंदिरी मोत्याच्या. त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस गजानन पुण्यपुरुष येऊन बसला ते ठाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची त्यांनी जागा मळ्याची सोडणी हे समजले. म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य महाराज करून दंडवत अधोवदन बैसला.
डोळ्यातून वाहे पाणी खंड त्याला नसे जाणी, वस्त्र टाकले भिजवोनी त्या अश्रूंनी छातीचे. तै महाराज वदले पाटलाला, ऐसा का रे रडशी भला, शोक कोणता तुला झाला ते वेगे सांगे मज. पाटील बोले त्यावर जोडून आपले दोन्ही कर, महाराज मळ्याचा अव्हेर का हो आज केला पहा. ऐसा क्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता, माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकरू आपुले असे. ही देशमुखाच्या बाजूची जागा आहे बघासाची, एका माळ्याच्या मालकीची, येथे तुम्ही राहू नका. मळ्यात मर्जी नसेल जरी तरी चला राहा त्या घरी, ते खाली करतो सत्वरी तुम्हासाठी दया. काकी तुम्हा वाचून मला न काही प्रिय आन, हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी ते. तेही तेथे धावून आले, महाराजा विनवू लागले, निज सदना याया भले हरी आणि नारायण. महाराज बोलले तयासी, मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी, ते तुमच्या हितास्तव ते पुढे येईल कळून, आता न करा भाषण. वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितके जगी जमेदार तितके न करीती विचार, मागचा पुढचा साचार हे चौणे त्यांच्या ठाई. जा बंकटलालासी पाहुणा आणा वेगेसी, मी सोडिता तद्गृहासी तो नाही रागावला. ते का हे त्यासी विचार, माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांनी. बंकटलालही आला तेथ घालू लागला समजूत, यांच्या मर्जी विरुद्ध मळ्यात तुम्ही यांना नेऊ नका. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले, आपण आहोत त्यांची बाळे ते सारखे अवघ्यांना. सखाराम सोलकर आहे मनाचा उदार, तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते. सखाराम देईल जागा पुढचे करू आपण बघा, म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची. समेटा अवघ्यांचा होऊनी मठ बांधिला त्या ठिकाणी, परशुराम सावजींनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार, भास्कर बाळाभाऊ पितांबर उमरावतीचा गणेशाप्पा रामचंद्र गुरव त्याच परी राहत होता बरोबरी. हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली साची, परवान त्याने नोकरीची केली यत्किंचित आपुल्या. पत्रे येती वरच्यावरी बाळाभाऊस येण्या घरी, परिपरिणाम अंतरी काहीच त्याच्या होईना. भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया, म्हणून इच्छी जाया आपल्यापासून कोणीकडे. तुम्ही द्यावा या ते मार, म्हणजेच हा जवळ करील घर. रत्न चौदावे पाहिल्या बिगर हा येथून हळणे नसे. लकडी वाचून माकड पहान होई कधी धड, मोठमोठाले ते पहाड भिव लागती वज्राला. एकदा बळेच घालवून दिले बाळाभाऊ कारण, परी तो आला परतून राजीनामा देऊन या. बाळाभाऊ शेगावासी येता भास्कर बोलला त्यासी, का रे आम्हा त्रास देसी येथे येऊन वरच्यावर.
ओढाळ बैल हिरव्यावर पाहे पडाया निरंतर, त्यास जरी दिला मार तरी येई तेथ पुन्हा. ऐसी लोचटा तुझी कृती तंतोतंत निश्चिती, झाली जयाला विरक्ती त्यानेच येथे यावे रे. हे अहंकाराचे भाषण समर्थान खपले जाण, त्यांनी भास्कराचे अज्ञान निवटाया कृत्य केले ऐसे. एका गृहस्थाच्या हाती भली थोरली छत्री होती, ती गजानने घेऊन हाती बाळास जोडू लागले. मारता मारता मोडली बुध होती छत्री भली, मग एक मोठी घेतली भरीव काठी वेळूची. तिने मारणे सुरू केले, ते पाहता लोक भ्याले, काही काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला, कैक म्हणती असतेल मेला तो या अशा माराने. भास्करही झाला चिंतातुर बाळाभाऊचा पाहून मार, परी समर्थांच्या समोर बोलण्या छाती होईना. तीही काठी मोडली खरी बाळाभाऊच्या पाठीवरी, मग ते कंटाळून अखेरी तुडवू लागले तयाला. जैसा का तो कुंभार माती तुडवितो साचार, तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडविण्याचा. मठी हा प्रकार चालला, शिष्य समुदाय पळत सुटला. कोणी गेले बोलावण्याला त्यांच्या आवडीच्या मंडळीस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठा माझी, समर्थ हात धरण्या राजी कोणी तयार होईना. बंकटलाल म्हणे भीत भीत समर्था हा आपुला भक्त, पुढे झाले या प्रत आता ऐसे तुडवणे. ऐसे ऐकता भाषण समर्थ वदले हासून, हे असंबंध भाषण का करिता कळेना. मी बाळासी मारिले नाही तयासी तुडविले, निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळोनी. महाराज म्हणाले बाळासी उठ वत्सा वेगेसी, या आलेल्या मंडळीसी अंग तुझे दाखीव. ऐसी आज्ञा होता भला बाळाभाऊ उठून बसला. लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तो वळाचे नाव नाही कोठेही न लागले काही, तो पहिल्या परीच होता पाही निमग्न आपुल्या आनंदात. त्या योगे भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला. मग तोही ना पुन्हा बोलला वेडे वाकुडे बाळासी, सोने कसासी उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते. आश्चर्य झाले समजता ते तो प्रकार पाहून. सुकलाल नामे आगरवाला होता बाळापुराला, श्रोते त्याच्या आगराला गाय एक द्वाड होती. तिने गावात फिरावे, मुला माणसा तुडवावे, सशक्तांसी हुंदडावे, शिंगाने की आपुल्या वाटेल त्याच्या दुकानात गायीने शिरावे अवचित, धान्याची या टोपल्यात तोंड आपुले खुपसावे, वाटेल तितके यथेच्छ खावे, राहिलेले नासावे, तेलतुपाचे लवंडावे पिंपांगाच्या धक्क्याने. घरी बांधून ठेविता चराटे तोडी हा हा म्हणता, साखळीसी आणली लघुता बांधता त्या गायीने. ती गाय नोहे वाघीण बाळापुरा कारण, लोक गेले कंटाळून त्रास सोसिता तियेचा. गाभण मुळीच होईना कास कधीच करीना कोंडून ठेविता राहीना घरा माझी कोठेही. लोके म्हणती सुकलाला दे खटकास या गाईला किंवा मारून टाक तिला तूच गोळी घालून. सुकलाल म्हणे लोकासी तुम्हीच मारून टाका तिसी वाटेल त्या प्रयत्नांसी करून या विबुध हो. एका पठाणांनी तिला मारण्याचा यत्न केला गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता हो. ते कसे काय कोण जाणे कळले गाई कारणे. तिने येऊन शिंगाने पठाण पाडीला होताना मी परगावा नेऊन दिली होती सोडून. परी ती आली परतून त्याला सांगा काय करू. ऐसे ऐकता लोक म्हणती आता याला एक युक्ती गोविंदबुवांचा घोडा म्हणती समर्थांनी गरीब केला. तूही या गाईला घेऊन जा शेगावाला अर्पण करी समर्थाला म्हणजे अवघे संपले. साधूस गाय दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे आणि संकटामुचे टळेल बापा त्या योगे. ते अवघ्यास मानवले गाय नेण्याचे ठरवले. तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे. एकही यत्न नाही फळला. शेवटी एका पटांगणाला हरळकुंद्यांचा ढीग केला. सरकी ठेवली शेजारी. ती खाया लागून गाय आली धावून. ती येता फास टाकून धरली दहा वीस जणांनी. साखळदंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी आणली शेगावा भीतरी गजाननासी द्यावया. जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात पडलासे त्या गायीच्या पालट. समर्था पुढे येता क्षणी गाय झाली दीनवाणी. तिने लोचनी आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्यांना हा काय तुमचा मूर्खपणा गायीस ऐशा यातना देणे काही बरे नव्हे. चारही पाय बांधले तर गळा साखळदंड लाविले तर शिंगांचीही तीच गत केली चराटे काथ्याच्या. ऐसा मोठा बंदोबस्त शोभतसे वाघिणी प्रत ही गाय बिचारी साक्षात तिला न ऐसे करणे बरे. अरे खुळ्यांनो ही गाय अवघ्या जगाची आहे माय तिला बांधिले हाय हाय केवढा कठीण प्रसंग आला. तिला आत्ताच करा मुक्त तीन हुंदाडी कोणाप्रत परी लावण्या तिला हात छाती कोणाची होईना. जो तो पाहून मागे सरे तेथे समर्थ आले त्वरे आपुल्या त्या पुनीत करे. बंधने तोडिली धेनूची बंधने अवघी तुटता भली गाय गाडीच्या खाली आली पुढले पाय टेकती झाली समर्था वंदन करावया. खाली घालून या मान प्रदक्षिणा त्या केल्या तीन समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने. ऐसा प्रकार तेथे झाला तो अवघ्यांनी पाहिला समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना. समर्थ म्हणाले धेनुस बाई कोणानं द्यावा त्रास तू या सोडून मठास कोठेही जाऊ नको. ऐसा घडता प्रकार अवघ्यांनी केला जय जयकार उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली. गाय तेथेच राहिली शेगावासी मठामध्ये. त्या दिवसापासून ठावेन तिला चराट जाण सुज्ञ धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले. अजून त्या शेगावाते तिची संतती नांदते. जे काही वदती ब्रह्मवेत्ते तेच येते घडोन. असो एक कारंजाचा लक्ष्मण घुडे नावाचा विप्र वाजसनेय शाखेचा धनकनक संपन्न असे. त्यासी रोग झाला पोटात, उपाय केले अत्यंत, परी न आला गुण किंचित, खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकर्णी ऐकिली होती, म्हणून सहपरिवारे सत्वरगती आला शेगावा कारणे. रोगव्यथेने चालवेना श्रोते तया लक्ष्मणा, दोघा तिघांनी उचलून जाणा आणिले त्या मठात. करण्यानुसता नमस्कार असमर्थ होते शरीर, त्याच्या कुटुंबाने पदर समर्थापुढे पसरला आणि म्हणाली, दयाघना, मी आपुली धर्मकन्या, माझ्या पतीच्या यातना हरण कराव्या आपण. अमृताचे दर्शन होता का यावे मरण, माझ्या कुंकवा लागून टिकवा हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती खरी, तोच फेकिला अंगावरी त्या लक्ष्मण कांतेच्या. जा देहा पती सखाया, व्याधी त्याची बरी व्हाया, तू शोभसी त्यास जाया पतिभक्त परायण. यापुढे न काही वदले, चिलीम ओढू लागले, श्री गजानन स्वामी भले आपुल्या मठात शेगावी. भास्कर म्हणे अहो बाई, आता न बसा ये ठाई, आपुल्या पतीस लवलाही जाळ घेऊन कारंजाते. प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ करी प्राप्त झाला, तोच घाली खावयाला आपुल्या पती कारणे. याने तुझे होईल काम, गुण येईल अत्युत्तम, लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच. बाई येऊन आंब्याला येती झाली कारंजाला, प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपुल्या पतीस. निजगृही जोडपे आले, आप्त पुसू लागले, शेगावात काय घडले ते सांगावे साकल्ले. बाईने अवघे वर्तमान कळविले लोकां लागून, आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मजलागे. आणि आज्ञा केलीवरी खाऊ घाला अत्यादरी, आंबा प्रसाद निज करी आपुल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले, आज सकाळी खाऊ घातले. हे वैद्यांनी जै ऐकले तै त्या वाटले वाईट. अहो बाई तुम्ही काय केले तर हे हाय हाय, आंबा हेच कुपथ्य होय या पोटातील रोगाला. माधव निदानी हेच कथिले, सुश्रुतांनीही वर्णिले, निघंटाने कथन केले, शारंगधर म्हणे ऐसेच.
तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला. पत्नीचे पुण्यपतीला उपयोगी पडतसे. ऐसे वैद्य बोलले. आप्त अवघे घाबरले. जे तो टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस. परी झाले अघटित लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊन अकस्मात मऊ होऊन गेले हो. शौचा वाटे व्याधी गेली, हळूहळू शक्ती आली. पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी, तेथे उपयोगी पडे खरी कृपादेव संतांची. लक्ष्मण बरवा झाल्यावर आला शेगावी सत्वर. म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा, मी आलो त्याचसाठी. चला कारंजास ज्ञान जेठी, मला न करा हिंपुटी, नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला. महाराज गेले कारंजाला. ते धवा होते संगतीला शंकरभाऊ पितांबर. घरी नेऊन पूजा केली, दक्षिणा ती निवेदिली. अवघी संपत्ती आपुली आहे मी कोण देणार. परी एका ताटात काही रुपये ठेविले सत्य. महाराज बघून त्या प्रत ऐशा रीती बोलले. म्हणशी माझे काही न उरले, मग हे रुपये कुठून आणले? लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे करू नको. मला दिले तू आपुले घर, आता उघडी अवघी दार, फेकून देई रस्त्यावर अवघी कुलुपे यदवा. लक्ष्मण काही न बोलला, मौन धरून बैसला. परी समर्थे आग्रह धरला, खजिन्याचे दार उघडी. भीत भीत मोकळे दार केले त्याने अखेर. खजिन्याच्या उंबऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. ऐसे बोलला जरी बरवे, परी अन्य भाव अंतरीचा. हे त्यांचे दांभिकपण समर्थ आले कळून. बहुरुप्याचे राजेपण कोटून टिके बाजारी. जैसे कडू वृंदावन वरून पाहता दिसे छान, परी अंतरी कडवटपण पूर्ण त्याच्या भरले असे. सोडून त्याच्या घरासी उपाशी निघाले पुण्यरासी. दांभिकांच्या सदनासी संत न होती तृप्त कदा. तेथे त्याच्या घराची वा धन दौलतीची गरज समर्था नव्हती साची. ते वैराग्याचे सागर. परी तो जे काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला, खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठून. जाता जाता बोलले, माझे माझे म्हणसी भले, भोग आता त्याची फळे, माझा उपाय त्यास नसे. मी कृपा करावया आलो होतो या ठाया, याही पेक्षा दुप्पट द्याया, परी ते न तुझ्या प्रारब्धी. तेच पुढे झाले सत्य. एका सहा महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त. त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात खोटेपणा न खपे किंचित. याचसाठी हे चरित्र समर्थे घडवून आणले. श्री गजानन चिंतामणी त्या गाढ काय शोभा आणि वासुवर्णा लागुनी भूषवावे का कथिलाने. स्वस्ती श्री दासगणु विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ सदा भाविक परिसोत निज कल्याण व्हावया. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य दशमोऽध्यायः समाप्तः.
हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. श्री गजानन महाराज की जय.